एकलहरे येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सवतर्फे भीम जयंतीचं औचित्य साधून प्रसिद्ध वक्ते, इतिहास अभ्यासक डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता राजेश मोराळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण, प्रशांत लोटके, अधीक्षक अभियंता प्रवीण गोसावी, संतोष कुलकर्णी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रवीण वावळे, मानव संसाधन विभागाचे सहाय्यक महाव्यवस्थापक योगेश सावकार, कल्याणाधिकारी पंकज सणेर, वरिष्ठ व्यवस्थापक सुरक्षा सचिन कदम उपस्थित होते. सुरुवातीस पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्याध्यक्ष शशिकांत पवार यांनी प्रास्ताविक केले.
नमस्कार, मी शशिकांत पवार. आज या ठिकाणी अ, छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव एन टी पी एस एकंदरीत आपण साजरा करतोय. मी त्यासाठी खास डॉक्टर कोकाटेंना, श्रीमंत कोकाटेंना या ठिकाणी आम्ही पाचारण केलं होतं. पुढची पिढी, अ, तरुण पिढी भावी आयुष्यात त्यांनी कसं वागावं आणि पुढचे आदर्श आपले जे महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, बाबासाहेब असतील, त्यांना आदर्श मानून पुढच्या पिढीनं त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपली वाटचाल करावी.
तर समितीचे सचिव सारंग येवले यांनी जयंतीनिमित्त झालेल्या उपक्रमांची माहिती दिली.
वसाहतील कर्मचारी, कर्म अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार, कंत्राटदार, कंत्राटी कर्मचारी यांनी त्या शिबिराचा लाभ घेतला. चांगला असा प्रतिसाद त्या शिबिराचा लाभला. त्यानंतर खेळाडूंच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाह्यगृह क्रीडा स्पर्धा म्हणजे क्रिकेट स्पर्धा आम्ही डॉक्टर बी आर आंबेडकर चषक घेतला. एक चौदा ते सोळा संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. चांगली अशी चुरशीची स्पर्धा झाली. चांगले असे सामने सर्वांना बघायला मिळावे. त्यानंतर व्हॉलीबॉल स्पर्धासुद्धा घेण्यात आली आणि स्थानिक कलाकारांना त्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी नृत्य असेल, गाणे असेल, काही एकांकिका असेल, आज या कुटुंबीय आणि त्यांच्या मुलांसाठी आम्ही एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. त्यानुसार कालसुद्धा संध्याकाळी या ठिकाणी कार्यक्रम ठिकाणीसुद्धा तो कार्यक्रम घेण्यात आला. त्यालासुद्धा चांगला असा प्रतिसाद लाभला. असे नानाविध प्रकारचे जयंतीचे कार्यक्रम आम्ही आमच्या पद्धतीतून केलेले आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही इतर सत्कारांना फाटा घालून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, महापुरुषांचे विचार घरोघरी पोचावे त्या अनुषंगाने एक संविधान पुस्तक सर्व प्रमुख मान्यवरांना आणि उपस्थित सर्व महिला आणि कर्मचाऱ्यांना जयंती समितीच्या माध्यमातून आपले देण्यात आलं. आणि उपस्थित महिला भगिनींसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून आम्ही पैठणी साडी देणार आहोत.
पाहुण्यांचं स्वागत सत्कार समितीकडून करण्यात आले. शिवाजी कोकाटे यांनी छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवनावर भाष्य केले. डॉक्टर आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून समता प्रस्थापित तर केलीच, पण सर्व समाजाला एकत्र घेऊन राष्ट्राला बलशाली लोकशाही दिली, असं मत व्यक्त केलंय.
स्पष्ट झाली पाहिजे, आपण सगळेजण एक आहोत ही भूमिका निर्माण झाली पाहिजे.
पण परिवर्तनासाठी शिक्षण हा उद्देश बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलेला आहे. काळाराम मंदिराचं आंदोलन त्यांनी केलं, महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन केलं. तुमचा माझा देव एक असेल, धर्म एक असेल, ग्रंथ एक असेल तर ती आराधना करण्याची बंदी का? तुम्ही मुंगीला साखर टाकता, गाईच्या पोटामध्ये देव आहे म्हणता, माणसाला तुम्ही पाणी पिऊ देत नाही, हा मूलभूत प्रश्न त्यांनी विचारला आणि काळाराम मंदिराचं आंदोलन त्यांनी केलं. त्याच पद्धतीनं महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन केलं. महाडच्या चवदार तळ्याच्या आंदोलनाच्या प्रसंगी बाबासाहेबांची घोषणा काय होती? आंदोलनात चळवळीला स्लोगन लागतं ना, घोषणा लागते. बाबासाहेब आंबेडकरांची महाडच्या चवदार तळ्याच्या प्रसंगी तीनच घोषणा होत्या, जिजामाता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि गांधी की जय. हे बहिष्कृत भारतमध्ये सगळा वृत्तांत आलेला आहे. गांधीजींची घोषणा त्यांनी एकोणीसशे तीस नंतर म्हणजे सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स, दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये गांधीजींचे आणि बाबासाहेबांचे मतभेद झाले. त्यानंतर त्यांनी गांधीजींची घोषणा वगळली. ते वैचारिक मतभेद होते, व्यक्तिगत द्वेष असण्याचं कारण नाही. वैचारिक मतभिन्नता तर कुटुंबामध्ये पण असते, वैचारिक मतभिन्नता लोकशाहीचा जिवंतपणा आहे, पण व्यक्तिगत द्वेष कोणाचाही करू नये, तो आपला विरोधक असला तरी. ही भूमिका प्रगल्भ भूमिका बाबासाहेबांकडे होती. म्हणजे गांधी नेहरूंचे मतभेद होते, पण व्यक्तिगत संबंध त्यांनी कधी बिघडू दिले नाही. व्यक्तिगत आकस, द्वेष ही भावना बाबासाहेबांनी कधी ठेवली नाही.
उत्सव समितीतर्फे आयोजित केलेल्या विविध स्पर्धा आणि आरोग्य तपासणी शिबिर करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिला आणि पुरुष यांच्यासाठी लकी ड्रॉ काढून यातील विजेत्यांना पैठणी आणि शर्ट पॅन्ट पीस देऊन सन्मान करण्यात आला. क्रिकेट, व्हॉलीबॉल स्पर्धेतील विजेत्यांना चषक, पारितोषिक देऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेश मोराळे, राजेश चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केलं.
हा लोकशाहीचा जो पाया मजबूत करण्यासाठी जी काही संरचना लागते, जे काही लिखाण लागतं, त्यामधील बाबासाहेब हे अग्रणी होते. मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते, म्हणजे ड्राफ्टिंग सगळं त्यांनीच केलेलं आहे. बाकीच्यांनी फक्त त्यांना त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकली की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. आणि एवढ्या मोठी राज्यघटना जगाच्या पाठीवर कुठे नसताना भारतामधल्या अठरा पगड जाती की राज्य पाच किलोमीटरवर भाषा बदलते, पंधरा किलोमीटरवर जेवण बदलतं, एक एक कोटी लोक किंवा पन्नास लाख लोकांच्या पुढे आपण लग्न करत नाही, पंचवीस पंचवीस तीस तीस लाख समूहामध्ये आपण विभागलेलो आहोत, एकमेकाची भाषा पण आपल्याला समजत नाही, तिथं आपण लग्न नाही करत, रोटीबेटी व्यवहार करत नाही. ह्या भारत उपखंडामध्ये चाळीस चाळीस लाख लोकांचे समूह जातीपाती बनलेले आहेत आणि ते आपसामध्ये खुश राहतात आणि दुसऱ्यांचा पण आदर करतात. तमिळनाडूचा माणूस आणि नॉर्थ इंडियाचा माणूस दोन टोका आहेत, पण तरी पण त्यांना आम्ही भारतीय आहे याचा अभिमान वाटतो. त्याला काही त्रास झाला तो धावून येतो, पण त्याच्या घरात पोरगी देणार नाही.
तर्कशुद्ध प्रकारे तयार करतो, तुमच्या माइंडला चालना देतं, तर ते शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे आता मला वेगळं सांगायची गरज नाही.
पण शिकत राहा आणि संघटित व्हा. तर पण आता जे संघटन आहे, आता मी बघतोय, मला इथं बोललं नाही पाहिजे, पण मला असं वाटतं की तो उल्लेख करणं गरजेचं आहे. आपण संघटित नाही आहेत. किती तुम्ही म्हणा, कितीही सांगा, आपण संघटित आहो. मी सांगतोय, माझं मत आहे, we are not united. आता याला कसं घ्यायचं तुम्ही घ्या, परंतु आपण खूप सारे ब्रांचेस आपले झालेले आहे. आपण we are not united हे माझं मत आहे. आणि नंतर आहे संघर्ष करणे. संघर्षमध्ये कसं असतं की संघर्ष म्हणजे फक्त फाईटच करणे, फक्त आंदोलनच करणे असा नाही होत मित्रांनो. संघर्ष हा वैचारिक असला पाहिजे. वैचारिक संघर्ष करताना आपली बाजू जेव्हा आपण मांडतो तर त्याचे संदर्भ पण लॉजिकल असले पाहिजे. जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही लॉजिकली व्यवस्थितपणे मांडता, वैचारिक संघर्ष करता, एखाद्या प्लॅटफॉर्मवर आणता, तर त्याला शंभर टक्के यश येतच येतं. म्हणून बाबासाहेबांनी हे जे तीन शब्द दिलेले आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष शशिकांत पवार, सचिव सारंग येवले, सहसचिव चेतन वायदंडे, कोषाध्यक्ष प्रकाश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख वसंत राजोळे, सोनाली पाटील, प्रियंका पवार यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमात सर्व विभाग प्रमुख, अभियंते, कर्मचारी, कामगार संघटना प्रतिनिधी, स्थानिक रहिवासी उपस्थित होते. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.